लहान मुलांना शिवीगाळ करू नका म्हणल्याचा राग मनात धरून गुलाब हसन तांबोळी वय 50 राहणार शामरावनगर तिरंगा चौक मदरसा रोड सांगली यांच्या डोक्यात दगड मारून त्यांना गंभीर जखमी केले. शामरावनगरमध्ये सोमवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी समीर राजसाहेब मिस्त्री वय 23 राहणार शामरावनगर सिद्धिविनायक रोड सांगली यांच्या विरोधात सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीच्या घराशेजारी राहणारे संशयित आरोपी समीर मिस्त्री याने हातगाडा तयार करून घरासमोर लावला होता. लहान मुले त्या हातगाड्यावर बसून खेळत होती. मुले खेळत असताना संशयित आरोपी समीर मिस्त्री हे त्या मुलांना शिवीगाळ करीत असताना फिर्यादी त्यास समजावून सांगत असताना संशयित आरोपीला त्याचा राग आला. त्याने तेथे पडलेल्या हातात मावेल एवढा दगड उचलून फिर्यादीच्या डोक्यात मारून फिर्यादीस जखमी केले आहे. या प्रकरणी फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून समीर मिस्त्री याच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.